मी लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी माझे लग्न एका खेड्यागावातील अडाणी आणि गावंढळ मुलीसोबत लावून दिले. जेव्हा मी मोठा झालो तेव्हा चांगले शिक्षण घेऊन प्रोफेसर झालो. माझ्या वडिलांचा मृत्यू झाला तरीही मी तिला माझ्या घरी कधीच आणले नाही आणि मी एका सुंदर आणि शिकलेल्या मुलीसोबत दुसरे लग्न केले. परंतु एक वर्षांनी तिचा मृत्यू झाला. सगळे नातेवाईक म्हणू लागले की माझी पहिली बायको वेडी झाली आहे. परंतु एक दिवस अचानक मी तिला पाहिले तर. जेव्हापासून दुसऱ्या लग्नाची गोष्ट चालू झाली होती तेव्हापासून सुरेश विचित्र मनस्थितीत होता की लग्न करू की नको. परंतु जेव्हापासून मुलीला बघून आला तेव्हापासून त्याला पुन्हा लग्न न करण्याचा विचार बदलू लागला होता. त्याची सुंदर बायको कविताला जाऊन आता एक वर्ष झाले होते. तेव्हा तर त्याचे रूढ निश्चय केला होता की आपली बायको कविताची जागा तो कोणालाच देणार नाही. परंतु काल ज्या मुलीला तो पाहून आला होता तिची सुंदरता पाहून त्याचा रूढ निश्चय डगमगू लागला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांनी लग्नासाठी होकार दिला होता. आता सुरेशचा निर्णय घेण्यासाठी द्विधा मनस्थिती झाली होती. मग सुरेशने विचार केला की त्याच्या जवळचा मित्र प्रशांतचा सल्ला घेऊ. प्रशांत हा त्याचा जवळचा मित्र तर होताच, पण सोबतच खूप समजूतदार आणि आदर्शवादी माणूस होता. सुरेश प्रशांतला म्हणाला, यार खूप मोठ्या अडचणीत सापडलो आहे. मी विचार केला होता की कविताची जागा कोणालाच देणार नाही, पण परवा मावशीच्या आग्रहाखातर मुलगी बघून आलो. खूप सुंदर आहे यार. आता तूच सांग, मी दुसऱ्यांदा लग्न करू की नको? सुरेशचे बोलणे ऐकून त्याचा मित्र प्रशांत म्हणाला, दुसऱ्यांदा नाही सुरेश, तिसऱ्यांदा. आपल्याला बालिका वधूला का विसरले जातोस? आणि मी म्हणालो की पुन्हा लग्न करण्यापेक्षा आपल्या बालिका वधूसोबतच घरी घेऊन ये. चांगली मुलगी आहे. तू तिचा त्याग केला तर बिचारी आपल्या भावाच्या घरी चाकरी करत जीवन व्यक्त करत आहे. कधीतरी तिचा विचार कर. प्रशांतचे बोलणे ऐकून सुरेश थोडा खजील झाला. त्याला वाटले की उगाच कारण नसताना प्रशांतचा सल्ला घेतला. त्याने तर गोष्टीला अजूनच गुंता केला. आता त्या वेडीला घरी घेऊन येऊ का, जिचा चेहरासुद्धा मला आठवत नाही. तिच्यासोबत किती वर्षापासून नातं तोडलं होतं. तिचे नाव यशोदा होते. सुरेश तेव्हा 16-17 वर्षाचा होता. सुरेशला त्यावेळेस शिकायचे होते, परंतु या परिवारात बालविवाहाची परंपरा होती.
आणि तो त्यालाच बळी पडला. बाबांच्या दबावामुळे नकार देऊनही यशोदासोबत त्याला लग्न करावे लागले. यशोदा तेव्हा 10-12 वर्षाची होती. त्यामुळे ती जेव्हा परिपूर्ण स्त्री होईल तेव्हाच 5-6 वर्षांनी तिला सासरी घेऊन जाण्यात येईल असे ठरले. तेव्हा सुरेश खूप खुश झाला होता, कारण बाबांची फाशीची दोरीची गाठ टाकली होती. आता 5 वर्षापर्यंत पिच्छा सुटला होता. याच दरम्यान सुरेशच्या बापाचा मृत्यू झाला. आई तर आधीच हे जग सोडून गेली होती. बाबा होते तेव्हा कधीतरी ते यशोदाची बातमी द्यायचे, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर तर सुरेश जसं काही तिला विसरलाच होता. 5 वर्षानंतर जेव्हा यशोदा एक परिपूर्ण स्त्री झाली तेव्हा तिच्या वडिलांनी सुरेशजवळ तिला सासरी नेण्यास सांगितले. तेव्हा सुरेशने काहीतरी कारण देऊन गोष्ट टाळली होती. मग सुरेशने चांगले शिक्षण घेतले आणि प्रोफेसर झाला. दिसायला तर तो खूपच चांगला होता. प्रोफेसर झाल्यानंतर खेड्यागावातील अडाणी गावंढळ यशोदाला त्याला आपल्या संसारासाठी अनुपयोगी वाटू लागली. सुरेशने यशोदाच्या घरी साफ साफ सांगितलं की अशा गावंढळ मुलीला मी कधीच माझी बायको म्हणून घरी घेऊन जाणार नाही. आणि मग कितीतरी मुली बघितल्यानंतर सुरेशने प्रीतीला पसंत केले. श्रीमंत घराण्याची प्रीती सुंदर, तिचे शिक्षण आणि तिचे राहणीमान बघून सुरेश आनंदी झाला होता. ही गोष्ट वेगळी आहे की प्रीतीने कधीच गृहस्थितीचा कारभार सांभाळला नाही. सगळ्या कामासाठी तिने नोकर ठेवले होते आणि स्वतः नटून थटून दिवसभर घरी बसायची. परंतु सुरेशला याबद्दल कोणतीही तक्रार नव्हती. इकडे यशोदाबाबत कधीतरी ऐकायला मिळायचे होते की तिचे मानसिक संतुलन बिघडलेले आहे. ती दिवसभर फक्त पूजापाठ आणि घरातल्या कामाचे तिचा वेळ घालवते. कोणासोबत भेटणे नाही, उठणे नाही, बसणे नाही. परंतु सुरेशवर या गोष्टीचा काहीच प्रभाव पडत नव्हता. तो तर फक्त प्रीतीसारखी पत्नी भेटली म्हणून आनंदित होता. परंतु त्याच्या आनंदाला कदाचित यशोदाचा टळटळाट लागला. मागच्या वर्षी प्रीतीला डेंग्यू झाला आणि पूर्णपणे प्लेटलेट्स संपल्यामुळे त्याच्यात तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर सुरेश पुन्हा एकदा घरातल्या 2 नोकरासोबत एकटा पडला.
एक वर्षभर हे असंच चालू राहिलं. परंतु परत लोकांनी आणि नातेवाईकांनी सल्ला द्यायला चालू केले की अजून तुझं वय काय आहे, असं एकटेपणाने जीवन कधीपर्यंत जगशील, लग्न करून टाक, तुला आधार मिळेल आणि तुला वंश वाढवण्यासाठी कुलदीपक हवा आहे ना. आणि या लोकांच्या आणि नातेवाईकांच्या सल्ल्यामुळेच सुरेश पुनर्विवाहाचा विचार करू लागला. असो, सुरेश शो ऑफ करणार असला तरी मनाने वाईट माणूस नव्हता. त्याचा दुसरा मित्रांनी सुद्धा त्याला हाच सल्ला दिला होता की यशोदालाच परत घरी आण. मग सुरेशने विचार केला की प्रयत्न करायला काय हरकत आहे, तसेही स्वाभिमानी यशोदाकडे येणारच नाही आणि आली तरी मी तिच्यासोबत असा वागेल की 4 दिवसात पळून जाईल. हेच ठीक राहील. मित्रांच्यात आणि नातेवाईकांच्यात चांगला बनेल आणि वेड्या मुलीसोबत संसारही करायला लागणार नाही. सुरेश स्वतः यशोदाला आणायला गेला नाही. त्याने त्याच्या नोकराला यशोदाला आणायला पाठवले, कारण सुरेशला वाटत होतं की कदाचित नोकराला पाहून यशोदाच्या घरचे यशोदाला पाठवणार नाही. परंतु असे झाले नाही. संध्याकाळी जेव्हा सुरेश कॉलेजवरून घरी आला तेव्हा एक स्त्री पाण्याचा ग्लास सोबत हजर झाली. सुरेश आश्चर्यचकित झाला होता. तिचा आवाज ऐकून काहीतरी झाले, परंतु तो काहीच बोलला नाही. मग पुन्हा यशोदा म्हणाली, मी यशोदा आहे, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही. तेव्हा सुरेश म्हणाला, हा हा ठीक आहे, मला नाश्ता वगैरे काहीच करायला नाही. सुरेशने आवाज थोडा वाढवला होता. त्याने पहिलाच प्लॅन केला होता की तिच्यासोबत सक्तीनं वागेल. तेव्हा यशोदा म्हणाली, ठीक आहे, चहा तर पिऊन घ्या, थकवा दूर होईल. असे बोलून उत्तराची वाट न बघताच यशोदा स्वयंपाकघरात गेली. सुरेश हे सर्व पाहून दंग झाला होता. प्रीती जोपर्यंत जिवंत होती, कॉलेजवरून घरी आल्यानंतर कधीही पाण्याचा ग्लास सुद्धा घेऊन उभी राहिली नाही आणि नाही कधी नाश्ता विचारला. प्रीती होती तेव्हा ही जबाबदारी नोकरांनी पूर्ण केली होती. तेव्हा यशोदा चहा घेऊन आली. चहा पिऊन सुरेश ताजा तवाना झाला, परंतु घरात त्याला जास्त वेळ घालवायचा नव्हता. त्याला वाटायचे की यशोदा त्याला तिच्या जाळ्यात अडकवेल आणि सुरेशला ती संधी यशोदाला द्यायची नव्हती. त्यामुळे सुरेश चहा प्यायल्यानंतर लगेच घराबाहेर निघून गेला. जेव्हा रात्री उशीर सुरेश घरी परत आला तेव्हा यशोदा सोफ्यावर बसून सुरेशची वाट पाहत होती. सुरेशला पाहताच म्हणाली, हातपाय धुवून घ्या, जेवणाचे ताट तयार करते.
सुरेश म्हणाला, का घरात नोकर नाही का? मी त्यांच्याकडूनच जेवून घेतो. तुला त्रास करून घ्यायची काही गरज नाही. सुरेशचे बोलणे ऐकून यशोदा म्हणाली, नवऱ्याला जेवण एक नोकर वाढणार हे माझे संस्कार नाहीत. आणि तसे एवढी पूजा पाठ केल्यानंतर मला तुमची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. मला ती संधी घालवायची नाही. यशोदाचे बोलणे ऐकल्यानंतर सुरेशला काय बोलावं तेच कळेना, कारण घरात अशा प्रकारचे संस्कार त्याने कधीच बघितले नव्हते. आई लहानपणी देवाघरी गेली होती आणि पत्नी प्रीतीला तर स्वतःच्या सजण्या धजण्यात वेळ मिळत नव्हता. सुरेश फ्रेश होऊन जेवण करायला बसला. पहिल्यांदा कोणीतरी त्याला हाताने जेवण बनवून दिले होते, नाहीतर लहानपणापासून ते आतापर्यंत नोकराच्या हातातून बनवलेले अन्न तो खात होता. परंतु नोकराच्या हाताचे जेवण आणि आपल्या बायकोच्या हाताचे जेवण याच्यात जमीन आसमानचा फरक होता. त्या खाण्यात प्रेमाची गोडी सुरेशला जाणवत होती. परंतु सुरेशने जेवण्याची स्तुती केली नाही, कारण जेवण्याची स्तुती केल्यावर यशोदाला असे नको वाटायला की त्यांचं नातं आता जुळत आहे. त्यामुळे त्याने गुपचूप जेवण केले आणि झोपायला निघून गेला. सकाळी कुणाला काहीच न सांगता सुरेश लवकर बाहेर निघून गेला, कारण त्याला त्या पतिव्रता यशोदाच्या समोर जायचे नव्हते. परंतु एक गोष्ट त्याला जाणवत होती की त्याच्या मनात डोक्यात फक्त यशोदाचा विचार चालू आहे, तिचा विचार डोक्यातून जात नाही. कॉलेज सुटल्यानंतर मित्रमंडळीच्या गप्पा मारण्याची सुरेशची जुनी सवय होती, परंतु आज सुरेशचे मन घरी जाण्यास होत होते. एक अनोळखी स्त्री घरी असताना त्याला घरी जाण्यासाठी ठीक वाटत नव्हते. एक विचित्र प्रकारचा गोंधळ त्याच्या मनात होता. ती यशोदा बायकोचे सगळे अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करत होती आणि सुरेश तर विसरूनच गेला होता की आपले कधी काळी यशोदासोबत लग्न झाले होते. अशोक उशिरा का होईना सुरेशला परत घरी जायचे होते. सुरेश जेव्हा कॉलेजवरून उशिरा घरी गेला तेव्हा यशोदा सुद्धा त्याची वाट बघत होती. सुरेश तिला म्हणाला, तुला मी म्हणालो होतो ना की माझी सेवा करायला माझा नोकर घरात आहे, तुला त्रास करून घेण्याची काही गरज नाही. तेव्हा यशोदा म्हणाली, मी नोकरांना सुट्टी दिली आहे. सुरेश रागात म्हणाला, मला न विचारता का? तेव्हा यशोदा म्हणाली, मी तुमची पत्नी आहे, मग निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे. आता मी म्हणाले आहे तर मग नोकराची गरज काय आहे?
यशोदाचे बोलणे ऐकून सुरेश खलीच झाला. विचार करू लागला की तर कारण नसताना आपल्यावर अधिकार गाजवत आहे आणि घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सुरेश तिला काहीच बोलू शकला नाही. रात्रभर सुद्धा तुम्ही झोपू शकत नव्हता, त्यामुळे सकाळी लवकर उठून पळून जाण्याचा प्लॅन सुद्धा त्याचा फसला होता. सकाळी सकाळी यशोदाचा सामना झाला. ती चहाचा ट्रे बेडरूममध्ये घेऊन आली होती. बिचारा सुरेश तर कपडे सांभाळता सांभाळता गडबडून गेला होता. तिला म्हणाला, तुझे का आलीस? ही माझी खोली आहे. तेव्हा यशोदा म्हणाली, चहा देण्यासाठी आले आहे आणि मी तुमच्या खोलीत येऊ सुद्धा शकत नाही का? सुरेश विचार करत होता की हे यशोदा तर खूप धीट आहे. दररोज एक नवीन अधिकारासोबत माझ्या जीवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. सुरेश तिला म्हणाला, ठीक आहे, चहा येथे टेबलावर ठेव, मी पिऊन घेईल. तुम्ही माझ्यासोबत बोलताना नजर चोरून का बोलता? इतका खराब चेहरा नाही माझा. मी सकाळी पाहताल तर दिवसभर पाणी प्यायला मिळणार नाही. बोलता बोलता यशोदा खळखळून हसली आणि बाहेर निघून गेली. पहिल्यांदा सुरेशने यशोदाला नजर उठवून पाहिले होते. तो विचार करून सुरेश नाही यशोदाला त्याग केला होता तशी अजिबात नव्हती. यशोदा सुंदर होती, पण प्रीती इतकी नव्हती. यशोदाचं राहणीमान सुद्धा गावंढळ नव्हते. प्रीतीसारखा मेकअप चेहऱ्यावर थापलेला नव्हता, परंतु तिच्या साध्यापणात एक वेगळीच गोष्ट होती. हा विचार करता करता सुरेश अचानक ताडकन उठला आणि विचार करू लागला की मी हा सगळा विचार का करत आहे? मला काय करायचं आहे? तिला जसं दिसायचं असेल तसं दिसेल. चहा पिऊन तो खोलीतून बाहेर आला तर त्याला घर जरा बदलल्यासारखे वाटू लागले. पूर्ण घर अगरबत्तीने सुगंधित झाले होते. कदाचित आत्ताच यशोदा देवपूजा करून उठली असेल. सुरेश खोलीच्या बाहेर येताच प्रसादाचे ताट घेऊन यशोदा तयार होती. परंतु सुरेशला याच्यात काहीच रस नव्हता. तो यशोदाला म्हणाला, मी कधीच पूजा पाठ करत नाही आणि माझा देवावर विश्वास नाही. बाबांच्या मृत्यूनंतर या घरात कधी देवपूजा झाली नाही. त्यामुळे तू सुद्धा आपली नाटकं या घरात चालू नकोस, हे चांगलं होईल आणि तुझ्यानुसार या घरात चालण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस.
सुरेश जाणून बुजून यशोदासोबत सक्तीने बोलत होता, परंतु यशोदाच्या चेहऱ्यावर त्याला कोणताच भाव दिसला नाही. यशोदा सुरेशला म्हणाली, मी माझ्यानुसार घराला चालवण्याचा प्रयत्न करत नाही. हो, पण जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत पूजापाठ करण्याचा नियम मी बदलणार नाही. कितीतरी वर्ष पूजापाठ केल्यामुळे तर तुम्ही मला मिळाले आहात. आता जर देवाची पूजा करणे सोडून दिलं तर देव समजेल की मी किती स्वार्थी आहे. काम झाले तर मी त्यांना विसरले. यशोदाचे बोलणे ऐकून सुरेश पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाला. ज्या स्त्रीचा तिच्या पतीने कारण नसताना त्याग केला आहे त्या पतीसाठी व्रत, उपवास, पूजा पाठ कोणती स्त्री करू शकते? तेही कोणत्या विश्वासावर? कदाचित यशोदाने सुरेशच्या मनातील गोष्ट वाचली होती. यशोदा सुरेशला म्हणाली, मला माझ्या देवावर विश्वास होता की देव माझ्यासोबत कधीच वाईट करणार नाही. जन्मजन्मीचे नाते असे कसे तुटेल? या गोष्टीवर सुरेश काहीच म्हणाला नाही, पण मनात विचार करत होता की इतका विश्वास अशा व्यक्तीवर ही कशी ठेवू शकते ज्या माणसाला तिने कधीच पाहिले नव्हते. नाही, हे सगळं काही खोटं आहे. मला फसवण्याची आणि तिच्याकडे आकर्षित करण्याची तिची चाल आहे. पण मी या तिच्या सगळ्या गोष्टीवर फसणार नाही. असाच एक महिना कधी निघून गेला सुरेशला कळाला नाही. परंतु आता त्याला जाणवू लागले होते की यशोदाची घरातली उपस्थिती त्याला आता चांगली वाटू लागली. खरं विचाराल तर घर काय आहे, नातं कसे प्रकारे टिकवावं आणि कशा प्रकारे निभवावं हे सगळं सुरेशला यशोदा या घरात आल्यानंतर कळाले होते. सुरेश इच्छा नसूनही प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक हरकतीचा तो प्रीतीची यशोदाची तुलना करायचा आणि या तुलनेत यशोदा कायम प्रीतीला हरवत होती. परंतु सुरेशला ही गोष्ट यशोदाला सांगायची नव्हती. सुरेश तर प्रत्येक वेळेस यशोदाकडून बोलण्याची आणि तिचा अपमान करण्याची संधी सोडत नव्हता. परंतु यशोदा कायम शांत राहायची, फक्त आपल्या जबाबदाऱ्या शांतपणे निभावत होती. तिला कोणीच अपेक्षा किंवा तिची कोणी स्वप्न नव्हती. कदाचित पतीच्या घरात जागा मिळण्यानंतर तिचे कोणते स्वप्न उरले नव्हते. परंतु या सगळ्यात एक गोष्ट घडली. सुरेश आपल्या खोलीत बेडवर झोपला होता.
अर्ध्या रात्री झाली होती. अंथरुणावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श झाल्यानंतर तो गडबडून उठला. तो स्पर्श यशोदाचा होता. बास! त्याने मागे पुढे पाहिले नाही आणि तिच्यावर जोरात ओरडू लागला. तुला लाज नाही वाटत का? अर्ध्या रात्री एका पुरुषाच्या खोलीत येतेस? आजपर्यंत तू जे काही करत आली आहेस ते सगळं मी बघून न बघितल्यासारखं करत राहिलो. माझ्यावर आणि माझ्या घरावर जबरदस्तीने अधिकार गाजवत आली आहेत. तरीही मी काहीच म्हणलो नाही. पण आता तू माझ्या शरीरावर अधिकार घालवण्याचा प्लॅन करत आहेस. तुला लाज कशी वाटत नाही? जर मी तुला पत्नी मानत नाही तर माझ्या गळ्यात पडत आहेस. शी शी, मी तर विचार करत होतो की तू एक संस्कारी स्त्री आहेस, पण तू तर. सुरेशचे बोलणे ऐकून यशोदाचे डोळे भरून आले होते. परंतु ती एक शब्द बोलली नाही. लगेच त्याच्या खोलीतून बाहेर गेली. सकाळी जेव्हा सुरेश जागा झाला तेव्हा त्याला वाटले की आता तर चहा नशिबात नसेल. रात्री एवढं सगळं ऐकल्यानंतर कदाचित यशोदा रुसून बसली असेल. परंतु खोलीच्या बाहेर येताच त्याला डायनिंग टेबलवर चहा नाश्ता तयार मिळाला. तो पण रोजच्यासारखा. यशोदाचा चेहरा हसरा त्याला नजरेस पडला नाही. तो अस्वस्थ होऊन तिला इकडे तिकडे बघू लागला, परंतु यशोदा कुठेच दिसली नाही. आता सुरेशला वाईट वाटू लागले की रात्री उगाच तिला एवढं सगळं बोललो. तिला एवढं सगळं बोलण्याची काहीच गरज नव्हती. परंतु पुढच्या क्षणी त्याने विचार केला की बोललो तर बोललो, आता एवढ्या गोष्टीसाठी मी का तिची माफी मागू का? त्या दिवशी सुरेश कॉलेजला तर गेला, पण मुलांना शिकवण्याचे त्याचे मन अजिबात करत नव्हते. पहिल्यांदा यशोदाचा अपमान केल्यानंतर त्याला इतका वाईट वाटलं होतं. खूप विचार केल्यानंतर त्याने ठरवलं की कॉलेज सुटल्यानंतर घरी जाऊन पहिली तिची माफी मागेल. ही चूक झाली. रात्री अचानक झोप मोड झाल्यामुळे गडबडून काहीतरी बोलून गेलो. पण यशोदाला हे सगळं बोलताना थोडा आवाज सक्तीचा ठेवणार. हो, हेच ठीक आहे. यशोदासोबत कसे बोलायचे, काय बोलायचे सगळी तयारी करून संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा रोजच्याप्रमाणे यशोदा पाण्याचा ग्लास घेऊन उभी असलेली त्याला दिसली नाही. सुरेश हे थोडा अस्वस्थ झाला. 1-1.5 महिन्यापासून कॉलेजवरून येताच यशोदाला पाण्याची सवय त्याला झाली होती. तेव्हाच एक नोकर पाणी घेऊन आला. त्या नोकराला सुरेश म्हणाला, अरे तू केव्हा आलास आणि तू का पाणी घेऊन आलास? तेव्हा तो लवकर सुरेशला म्हणाला, मालकीनबाईने मला घरी परत बोलवले आणि सांगितले की त्या माहेरी जात आहे, त्यामुळे तुमची काळजी मला घ्यायला सांगितली आहे आणि तुमच्यासाठी एक पत्र सोडून गेली आहे. सुरेश त्या नोकराला म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि मला चहा बनवून आण. लवकर गेल्यानंतर सुरेश पटकन पत्र वाचवण्यासाठी बसला. त्या पत्रातले काही की काय संबोधन द्यावे तुम्हाला समजत नाही, त्यामुळे बिना संबोधनचे पत्र सुरू करत आहे. मला माहिती आहे मी गेल्यामुळे तुम्ही खुश असणार आणि हे सुद्धा माहिती आहे की मी येण्याच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही हा प्रयत्न करत होता की मी घर कशी सोडून जाईल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर तुम्ही मला अपमान करत लागला. नाहीतर इतकं वाईट बोलण्याचा तुमचा स्वभाव नाही हे मला पहिल्याच दिवशी तुमचा चेहरा पाहिल्यानंतर कळाले होते. अभिनंदन, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये यशस्वी झाला. असो, माझी तुमच्याकडे कोणतीच तक्रार नाही. देवाने माझ्या पतीची सेवा करण्यासाठी भलेही थोडी संधी मला दिली, त्यामुळे मी देवाचे खूप आभार आहे. आता उरलेले जीवन मी याच दिवसांना आठवून जगेल. पत्र लिहिण्याचे कारण तक्रार नाहीये, फक्त मला माझी बाजू मांडायची होती. तसेही खोट्याला खोटं सिद्ध करण्याची काहीच गरज नसते आणि नाही मला तशी सवय आहे. त्या दिवशी रात्री मी तुमच्या खोलीत तुमच्या शरीरावर अधिकार गाजवायला आले नव्हते. माझ्या पतीचे प्रेम मिळण्याचा मी कधीच प्रयत्नसुद्धा करणार नाही. खरं तर त्या दिवशी मी स्वयंपाक करताना पाय घसरून खाली पडले होते, त्यामुळे हाताला जखम झाली आणि थोडा मुक्कामार लागला होता. त्यामुळे औषध क्रीम घ्यायला तुमच्या खोलीत आले होते. तुम्ही दिवसभर थकलेले असणार म्हणून आवाज देऊन तुमची झोपमोड केली नाही. औषध आणि क्रीमचा बॉक्स तुमच्या बेडवर असणाऱ्या वरच्या ड्रायव्हरमध्ये होता आणि त्याच ड्रायव्हरखाली तुम्ही झोपला होता. तुमची झोप मोडू नये म्हणून हळूच मी तो बॉक्स काढण्याचा प्रयत्न करत होते, पण ती माझी खूप मोठी चूक झाली. मला माहिती नव्हती की नवऱ्याच्या बेडवर हात ठेवणे सुद्धा एका पत्नीसाठी इतका मोठा अपराध असू शकतो. तुमच्या कोणत्याच गोष्टीचे इतक्या दिवसात मला वाईट वाटले नाही, पण माझ्या चरित्राविषयी मी काही करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या माहेरी जात आहे. तुमचा खास नोकराला बोलून घेतले आहेत, त्याला सर्व काही समजवलेले आहेत. तो माझ्यापेक्षा तुमची काळजी जास्त चांगली घेईल.
यशोदाचे पत्र वाचता वाचता सुरेशच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. कदाचित हे पश्चातापाचे अश्रू होते. आता तो विचार करू लागला की आता मी यशोदाला अजून वनवास नाही देऊ शकणार आणि नाही यशोदासारखी पत्नी असताना दुसऱ्या मुलीशी लग्न करायचा प्रश्नच उरत नाही. यावेळेस मी स्वतः तिच्या घरी माहेरी जाईल आणि इकडे घेऊन येईल. जीवनभर माझ्यासोबत ठेवेल. तिच्या उरलेल्या आयुष्यात ते पत्नीचे सर्व अधिकार देईल ज्यावर तिचा अधिकार आहे. आज पहिल्यांदा सुरेशला यशोदाचे आणि लग्नाचे महत्त्व कळाले होते आणि या पत्रावरून हे सुद्धा कळाले होते की जो तो जसा विचार करत होता तशी ती अडाणी नव्हती, गावंढळही नव्हती आणि दिसायला सुंदर होती. त्याने फक्त हा विचार केला होता की ती एका खेड्या गावातील मुलगी आहे म्हटल्यावर अडाणी गावंढळ असेल आणि हाच मूर्ख विचार करून त्याने तिचा त्याग केला होता. पण त्याने आता हा सुद्धा विचार केला की जरी अडाणी गावंढळ असली तरीही त्याने तिचा आता स्वीकार केला असता, कारण त्याला कळालं होतं की माणसाच्या दिसण्यावरून काही नाही, त्याचा स्वभावावरून माणूस कळतो. आज तो विचार करत होता की खरं सात फेऱ्याचे बंधन खूपच मजबूत असते. आपण लाख प्रयत्न करून पण हे बंधन कधीच तुटत नाही. देवाने पत्नीच्या रूपात त्याच्यासाठी यशोदाला निवडले होते. त्याने प्रीतीसोबत लग्न करून देवाच्या इच्छेचा विरोध करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे कदाचित देवाने प्रीतीला त्याच्याकडून हिसकावून घेतले होते. अर्थात त्याच्या पत्नीचे, प्रीतीचे सुद्धा मागच्या जन्मीचे किंवा या जन्मीचे काही पाप असतील. त्यामुळे तिला लग्न झाल्यानंतर एक वर्षातच देवाज्ञा झाली. आपल्या कायद्याप्रमाणे देवाच्या न्यायालयात सुद्धा कदाचित दुसऱ्या लग्नाला मानले जात नाही. परंतु आता सुरेशला सगळ्या चुकींना सुधारण्याची संधी मिळाली होती. सुरेश दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः यशोदाच्या माहेरी गेला तिला घेण्यासाठी. आज जशी प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती तशी प्रसन्नता आणि आतुरता प्रीतीसोबत लग्न करताना सुद्धा त्याच्या.